Yeah. अरे एमआरडीसीचं करायचं काय काली अरे एमआरडीसीचं करायचं काय काली च्या बेकायदेशीर धंद्यांचं करायचं काय काली एमआरडीसी सपोर्ट करणाऱ्या या धनधानग्यांचं करायचं काय बहुजन प्रतिपालक छत्रपती शिवाजी महाराजांचा विजय महात्मा ज्योतिबा फुल्यांचा विजय भारतीय संविधानाचा विजय अरे एमआयडीसीने पाडलेलं बेकायदेशीर प्लॉट आणि धनदानग्यांचं करायचं काय वर पाय या भ्रष्ट अधिकाऱ्यांचं करायचं काय पाय बाबासाहेब आंबेडकरांचा विजय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विजय अरे या भ्रष्ट अधिकाऱ्यांचं करायचं काय अरे या भ्रष्ट अधिकाऱ्यांचं करायचं काय पाय आज आपण कार्यालय कार्यालयासमोर जे आंदोलन चालू आहे काय नेमकं तुमच्या प्रमुख मागणी आहे मी योगेश योग्य वंचित बहुजन आघाडीचे उपाध्यक्ष इथं आंदोलन करण्याचं कारण हे आहे उद्यमात सकल समृद्धी हे एम आय सी चे प्रसिद्ध वाक्य आहे म्हणजे उद्योगच बोलतीन समृद्धीदार ज्यांनी गोरगरीब गरीब सुशील बेरोजगार याला उद्योग उद्योग भेटल या यांचा पर्पज आहे उद्दिष्ट उद्द आहे डी सीचं महामंडळाने गोरगरीब शेतकऱ्यांकडून गो, कवडीमोल भावाच्या भावामध्ये या जमिनी घेतल्या आणि त्या जमिनीवरती उद्योग करण्यासाठी आणि युवा पिढी घडवण्यासाठी उद्योजक तयार करण्यासाठी हा प्रकल्प चालू केलेला आहे पण आज इथे भ्रष्टाचारी जे आहे सर्व अधिकारी काही बिल्डर आणि पैशावाले लोकांना या जमिनी आ, विकत जमिनी लीजवर देत आहे आणि त्याच्यावरती काही प्लॉटिंग त्यानंतर बार बंगले आणि दानबार किंवा अश्लील कामं या याच्यावर होत आहे म्हणून आम्ही हे पाऊचले आहे की ह्या जमिनी गोरगरीब गोरगरीब शेतकऱ्यांना त्यांना परत देण्यात यावा किंवा हा या जे उद्देश आहे याचा जेवढं जवड़ प जेवढे पण आपले शोषित बेरोजगार आहे यांना उद्योजक मिळावा हाच आमचा हेतू आहे आणि या प्लॉट वरती या प्लॉट वरती एक प्रोजेक्ट प्रोजेक्ट दाखवून दुसरे काम करण्यात येत आहे तर ज्या शेतकऱ्यांनी जमीन संपादित केली ती सरकारने त्या शेतकऱ्याच्या मुलांना अद्याप नोकऱ्या भेटलेल्या नाही कसं पाहता याच्याकडं खूप दूर दुर्दैवाची दुर गोष्ट आहे ज्या शेतकऱ्यांनी या जमिनी यायला दिल्या होत्या त्यांचा हेतू हा होता की बाबा आपले जे लेकर बाळ आहे हे पुढं चालून काही उद्योजक उद्योजक होतील आणि यावरती उद्योग करतील आणि लोकाला हा नोकऱ्या नोकऱ्या लोकांना नोकऱ्या आणि एक रोजगार, रोजगार मिळेल तर या हेतूनही त्यांनी या जमिनी त्याला दिल्या पण आजच्या घडीला या जमिनीवरती अक्षरशः काय धंदे चालू आहे आणि बेकायदेशीर काम होत आहे नेमकं याच्यामध्ये तुमचं बोलणं काय जे कंपन्याचे काम चालू आहे आणि फ्लॅट आणि अपार्टमेंटचे काम आहे अपार्टमेंटचे काम अपार्टमेंटचे काम म्हणता येणार त्याला हे अर्ध्याच्या वरती जमिनी यांनी बिल्डरला दिलेलं आहे म्हणजे बिल्डरच्या घशात घातलेलं आहे असं म्हणते आणि यावरती ते काय प्लॉट करून चार चार पाच पाच हजार स्क्वेअर फीट विकू लागले ते शक्य नाही शेतकऱ्याच्या आणि गोरगरिबांच्या पोरांना गेल संबंधित अधिकाऱ्यावर काय कारवाई व्हायला पाहिजे संबंधित जे अधिकारी आहे यांचे खात्यानिषायत चौकशी आणि याला तात्काळ निलंबित करण्यात द्यावं आणि फौजदारी स्वरूपाचे गुन्हा दाखल करण्यात यांच्यावर जर तुमच्या मागणी मान्य नाही झालं तर पुढचं पाऊल काय असणार यानंतर आमच्या जर या मागण्या मान्य झाली नाही आणि यांच्यावर जर कारवाई झाली नाही प्लॉट धारका आणि अधिकाऱ्यावरती तर व्यापक स्वरूपाचे आंदोलन आणि महाराष्ट्रभर आम्ही आंदोलन करू माझं नाव योगेश सुधाकर दाभाडे वंचित बहुजन आघाडीचे शहर उपाध्यक्ष या प्रकारे धनधनगे उद्योगपती आणि बिल्डर्शक अशात शेतकऱ्याचे जमीन गेलेले आहे आणि त्यांच्याच मुलांना नोकऱ्या उद्योग धंदे त्या भागात भेटत नाही कसं पाहता तुम्ही याच्याकडे सुरुवातीला हा देश सर्वात गोरगरीब गर दलित कष्टकरी मजुरांचा हा देश या देशामध्ये दोन हजार वर्षापूर्वी मनुस्मृतीच्या माध्यमातून या देशामधल्या काही लोकांना एस सी एस टी ओ बी सी यांना समाजाच्या मुख्य प्रवाहापासून धनदांडग्यांनी आणि वतनदारांनी सारंजमदारांनी नेहमीच वेगळं ठेवलेलं आहे आणि गावाच्या बाहेर ठेवले त्यामुळे या लोकांकडे स्वातंत्र्यापर्यंत जमिनी नव्हती परंतु स्वातंत्र्याच्या नंतर भारतीय संविधानाच्या माध्यमातून या देशामध्ये कायद्यासमोर दे समानता आणि समानतेचा कायदा यावा आणि प्रत्येक प्रवर्गाला मुख्य प्रवाहामध्ये येण्यासाठी प्रयत्न झाले पाहिजेत अशा पद्धतीने भारतीय संविधानाचे मूलभूत हक्क आणि मूलभूत कर्तव्य सांगतात परंतु महा महाराष्ट्र इंडस्ट्रीयल डेव्हलपमेंट कॉर्पोरेशन स्थापन झालं त्याचा उद्देश हा होता की या देशामध्ये एम्प्लॉयमेंट जनरेशन झालं पाहिजे या देशामधल्या गोरगरीब कष्टकरी लोकांचं मुख्य प्रवाहामध्ये ते आले पाहिजे परंतु एम आय डी सीचे अधिकारी आणि विशेषतः या छत्रपती संभाजीनगरच्या एम आय डी सीचे अधिकारी आमचे योगेशजी दाबाडे मागील तीन वर्षांपासून त्यांचा पाठपुरावा लेखी स्वरूपामध्ये करू करून देखील त्या एम आय डी सीच्या संबंधित प्लॉट नंबर सत्तेचाळीस एम आय डी सी चिकटना इथल्या धनदानग्याला नेहमीच पाठीशी घालत आहेत त्यांचा त्याच्यामध्ये हेतू काय त्यांनी त्यांचा का पदाचा दुरुपयोग केलेला आहे या ठिकाणी एम आय डी सीचा उद्योग महाराष्ट्र इंडस्ट्रीयल डेव्हलपमेंट कॉर्पोरेशन इंडस्ट्रीयल डेव्हलपमेंटच्या नावाखाली यांनी त्या प्लॉटवर नवरात्रीचा खेळ पाया नाचवणे दारू पिणे एम आय डी सीचा उद्देश जर बार तयार करण्यासाठी असला तर ती एम आय डी सी फेल आहे आणि ती एम आर डी सी या देशाच्या संविधानाला अधीन राहून नाही त्यामुळे या अधिकाऱ्यांनी तात्काळ राजीनामे द्यावेत आणि संबंधित खाती त्यांची चौकशी करून त्यांच्यावर फौजदारी गुन्हे दाखल झाले पाहिजे मी ॲडोबा राहुल सोन